मॅडम, आजचं काय अभियान आहे?
आम्ही वाडा स्वच्छता अभियान 2 अंतर्गत स्वच्छता अभियान पंधरवडा राबवत आहोत आणि त्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक आणि मुख्याधिकारी, सर्व कर्मचारी मिळून पूर्ण वाडे शहरात मार्केटमध्ये फिरून सर्वांना जनजागृती करत आहोत की आपण ओला आणि सुका कचरा वेगळा करून टाका. शिवाय जे पिशवी जे तुम्ही प्लास्टिक पिशवी बंद करा आणि लोकांना सगळ्यांना उद्युक्त करा की तुम्ही कापडी पिशव्या वापरा म्हणून. शिवाय आपण बघतो की जे मच्छीवाले आहेत किंवा जे चिकन विक्रेते आहेत ते सर्वजण इथे रस्त्यावरच कचरा फेकून देतात. तर त्यांना आम्ही एक हे केलं की तुम्ही तसा कचरा न टाकता जी घंटागाडीची येते, रात्रीचीही आपण तशी उपाययोजना केलेली आहे की रात्री 8 वाजता आपली घंटागाडी येते, त्या घंटागाडीतच सर्व कचरा टाका, जेणेकरून आपला वाडा हा सुंदर आणि स्वच्छ होईल. तसंच आम्हाला हे आपले पालकमंत्री माननीय गणेशजी नाईक यांनी या सूचना केल्या आहेत की आपण एक स्वच्छता अभियान राबवून आपला पूर्ण जिल्हा हा स्वच्छतेपूर्ण असावा. तर यासाठी आम्ही हे सगळे मिळून अभियान राबवत आहोत.